महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व विश्वप्रेरिका माँसाहेब जिजाऊ यांना प्रथम माझा मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. घेऊन तलवार हाती छाटला मुघली अहंकार, घेऊन तलवार हाती छाटला मुघली अहंकार, जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार, जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतरही माँसाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठांवरती आहे. जे जिजाऊ हे शब्द उच्चारताच प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येते. महाराष्ट्रात असा कोणीही नसेल की ज्यांना जिजाऊंविषयी माहिती नसेल. एवढेच काय तर महाराष्ट्रातील दऱ्या खोऱ्यांवर, मातीच्या कणा कणावर व महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनावर जे नाव कोरले ते नाव म्हणजे स्वराज्य जननी जिजाऊ. पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ, अन्यायाला चिरडणारी वाघीण म्हणजे जिजाऊ, स्वराज्याची प्रेरणा म्हणजे जिजाऊ, महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे जिजाऊ. जिजाऊंचे कार्य एवढे अफाट आहे, जिजाऊंचे कार्य एवढे अफाट आहे की त्यांच्याविषयी किती जरी सांगितले तरी ते कमीच आहे. अशा आदर्श माता व पराक्रमाची गाथा म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. त्यांच्या कार्यास प्रथम माझा मानात मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आम्ही काय मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाची सहचारिणी म्हणून जगतोय. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयात जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. खेळण्याच्या वयात हाती तलवार घेऊन युद्ध कौशल्य पारंगत केले. शोभेच्या अलंकारापेक्षा कमरेच्या तलवारीला त्यांनी अलंकार मानले होते. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमांची परंपरा ही जिजाऊंकडेच होती. तो काळ असा होता, सर्वत्र मुघलांचा अत्याचार होता, स्त्रिया सुरक्षित नव्हत्या, रयत जुलुमान्याने त्रस्त झाली होती. या अत्याचारातून, या अन्यायातून मुक्त व्हायचे असेल तर आपल्या लोकांचे राज्य असायला हवे असे त्यांना वाटत होते. अशा प्रकारे जिजाऊंनी त्यांच्या जीवनातून विश्वाला प्रेरणा दिली. हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे एक तेजस्वी स्वप्न या माऊलीने पाहिले होते. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. बालपणापासून शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून जिजाऊंनी शिवरायांना घडवले होते. आपल्या रयतेच्या सुखासाठी स्वराज्य निर्माण करण्याचे काम तुम्हीच करू शकता असा आत्मविश्वास शिवरायांमध्ये जिजाऊ जिजाऊंनी निर्माण केला होता. जिजाऊंनी निर्माण केला होता. स्वराज्य स्थापनेची बीज शिवरायांमध्ये जिजाऊंनीच पेरले. जिजाऊंचा आदर्श घेऊन मला असे म्हणावेसे वाटते की प्रत्येक मातेने आपल्या लेकराला शिकवले पाहिजे, शिवरायांसारखे वर्तन दिले पाहिजे. या पद्धतीने विश्वाला प्रेरणा मिळेल. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते.
एक माता जितकी प्रेमळ असते तितकीच कणखरही असते. याचे उदाहरण म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. जिजाऊंनी जिजाऊंनी स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याला शिवबाप्रमाणेच मानले. म्हणून तर स्वराज्यासाठी जिजाऊंच्या एका शब्दासाठी जीवाला जीव देणारे मावळे या महाराष्ट्राच्या मातीत घडले, या महाराष्ट्राच्या मातीत घडले. परस्त्री परस्त्री माते समान असते आणि रयत ही आपल्या लेकरा समान असते. म्हणून परस्त्रीचा नेहमी आदर सन्मान करावा, रयतेचा जनतेचा आपल्या लेकरा समान सांभाळ करावा. हे संस्कार, ही शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की झुकला तख्त दिल्लीचा न भगवा आसमंती फडकला, झुकला तख्त दिल्लीचा न भगवा आसमंती फडकला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेमुळे महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला, महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. जाता जाता एवढंच म्हणेल, जाता जाता एवढंच म्हणेल, जगातील जर प्रत्येक मातेला, प्रत्येक आईला जर वाटत असेल की माझा मुलगा शिवबासारखा घडावा, तर त्या मातेने जिजाऊ व्हायला हवे, त्या मातेने जिजाऊ व्हायला हवे, तिने जिजाऊंचे आदर्श मनामध्ये घ्यायला हवे. ज्या प्रकारे जिजाऊ विश्वप्रेरिका झाल्या त्या प्रकारे या जगातील एखादी माता विश्वप्रेरिका होऊ शकते, परंतु तिच्या मनामध्ये, तिच्या ध्येयामध्ये जिजाऊंचा आदर्श असायला हवा, जिजाऊंचा आदर्श असायला हवा. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय जिजाऊ, जय शिवराय.